Iqbal Singh Chahal यांच्यावर आता नवी जबाबदारी देण्यात आली आहे. चहल यांच्यावर देवेंद्र फडणवीसांच्या गृह खात्यात अप्पर मुख्य सचिवाची जबाबदारी देण्यात आली आहे. इक्बाल सिंह चहल यांना नवी जबाबदारी देण्यात आली. देवेंद्र फडणवीस यांच्या गृह खात्यातील ही जबाबदारी त्यांच्यावर देण्यात आलेली आहे. अप्पर मुख्य सचिव अशी जबाबदारी त्यांच्यावर देण्यात आली. ज्येष्ठ सनदी अधिकारी आणि मुख्यमंत्री कार्यालयाचे अतिरिक्त मुख्य सचिव इक्बाल सिंह चहल यांची बदली करण्यात आली आहे. चहल यांच्यावर गृह विभागाच्या अप्पर मुख्य सचिव या पदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. ज्येष्ठ सनदी अधिकारी आणि मुख्यमंत्री कार्यालयाचे अतिरिक्त मुख्य सचिव इक्बाल सिंह चहल यांची बदली करण्यात आली. चहल यांच्यावर आता नवी जबाबदारी देण्यात आली. गृह विभागाच्या अपर मुख्य सचिव या पदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे.